नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला हे वाटाणा आहे, हिरवा वाटाणा सुकलेला, त्याच्यापासून मी एकदम छान भाजी करून दाखवणार आहे. तर हे रात्री भिजत घालणार आहे आता मी आणि उद्या सकाळी ह्याची भाजी करणार आहे. तर आता स्वच्छ धुवून वगैरे घेतलंय मी आणि भरपूर पाणी घालायचं याच्यामध्ये, कारण पूर्ण बुडला पाहिजे वाटाणा. बघा, आणि झाकण ठेवून रात्रभर भिजत घालायचं ह्याला. तर ह्याला रात्रभर भिजत घालणार आहे मी आणि झाकून ठेवलेलं आहे. तर आता सकाळी बघूया आपण. गुड मॉर्निंग मंडळी. हे बघा मस्तपैकी आता हे भिजलेले आहेत वाटाणे, किती छान भिजलेले आहेत बघा. आणि हे हिरव्या वाटाण्याची भाजी ना तुम्ही एकदा करून बघा, खूप छान लागते. सुकलेले वाटाणे असतात ना त्याची भाजी. रात्रभर भिजत घातले, सगळे भिजलेले आहेत बघा मस्त एकदम. तर आता मी तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मंडळी दोन कांदे घेतले ते आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. तर ते बारीक चिरून घेणार आहे मी. मस्त चिरून घ्यायचं बारीक, जाड नाही ठेवायचा कांदा, मस्त बारीक घ्यायचा चिरून. आता मी चिरून घेते टोमॅटो पण कांदा पण. आता मी कुकरमध्येच करणार आहे. तर कुकर ठेवलाय, तेल टाकून घ्यायचं, मोहरी टाकायची टाकायचं आणि हा चिरलेला कांदा आणि टोमॅटो आहे ना तो टाकायचा, कढीपत्ता टाकायचा, लसूण पेस्ट टाकायची, जिरं टाकायचं टाकायची, मिरची पावडर टाकायची, त्यांना जिरा पूड आणि गोडा मसाला टाकायचा एक एक चमचा छोटा. ते थोडं पाणी ओतायचं शिजायला मसाले. मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि शिजू द्यायचं थोडासा मसाला एक पाच मिनिट. मंडळी मस्तपैकी तेल सुटलेलं आहे आणि चांगला शिजलेला आहे मसाला. तर आता वाटाणा टाकून घ्यायचा. आता मिक्स करायचं मस्त, मीठ टाकायचं. आता गरम पाणी ओतायचं जेवढं पाहिजे तेवढं तुम्हाला, आणि सात आठ शिट्ट्या काढायच्या याच्या. जास्त शिजलेलं छान लागतंय वाटाणा.
मी कुकर कुकरमध्येच शिट्टी लावणार आहे, त्याच्यामुळे सात आठ शिट्ट्या काढून घ्यायच्या. झटपट भाजी तयार होते आपली. आता झाकण लावून घ्यायचं. आता सात आठ शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता मंडळी गार झालेला आहे कुकर, तर आता मी उघडून बघते तर शिजली का बघूया आता. हे बघा, चांगले शिजलेला आहे वाटाणा, मस्त एकदम गरम आहे खूप. हे बघा, मस्त शिजलेला आहे आणि भाजी पण किती छान झालेली आहे बघा. खूप टेस्टी लागते भाजी ही. अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा. हे बघा मंडळी, टिफिनसाठी भाजी केलेली, तर ही टिफिनला पण तुम्ही अशी भाजी देऊ शकता. लपतप, जास्त रस्सा नाही आहे, तर एकदम कोरडं कोरडं पण वाटत नाही आणि खूप छान होते ही भाजी. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा मंडळी, इथं वाटाण्याची भाजी टिफिनसाठी, इथं चपाती आहे, ठेचा दिला आहे आणि सॅलड आहे दुपारसाठी, गाजर, टोमॅटो आणि नाश्त्यासाठी इथं पोहे दिलेले, अंडी दिले, त्याच्यावर चाट मसाला टाकलेला आहे, दही दिले. एवढा आहे आजचा टिफिन.